सिल्लोड तालुक्यातील वरुडपिंप्री येथे संत श्री.बलदेवदास महाराज यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली.
सिल्लोड तालुक्यातील वरुडपिंप्री येथे सालाबादाप्रमाणे याही वर्षी श्री संत बलदेवदास महाराज यांची 81वी पुण्यतिथी शासनाच्या नियमांचं पालन करून साजरी करण्यात आली. सकाळी 7 वाजता काकडा आरती घेऊन कार्यक्रमाला सुरुवात झाली. 9 वाजता श्री संत बलदेवदास महाराज यांची प्रतिमा पालखीमध्ये ठेवून टाळ मृदुंगाच्या गजरात श्रींच्या नामघोषामध्ये गावातून मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये भजन भारूड व सर्वांनी फुगड्याही खेळण्याचा आनंद घेतला. नंतर ही मिरवणूक श्री संत बलदेवदास महाराज यांच्या मंदिरासमोर येऊन महाराज मंडळींच्या हस्ते दहीहंडी फोडण्यात आली व नंतर महाप्रसादाचा कार्यक्रम झाला. दरम्यान राज्यमंत्री अब्दुल सत्तार यांनी या ठिकाणी भेट दिली. यावेळी बोलताना ते म्हणाले की श्री संत बलदेवदास महाराज यांचा मंदिर परिसरामध्ये चांगल्या प्रकारचे पेव्हर ब्लॉक बसवण्यासाठी 15 लाख रुपये निधी मंजूर करून गावाच्या मध्यभागी छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा असून महाराजांचा पुतळा आपल्या गावाची शान आहे, त्यासाठी एक हायमास्ट लाईट या ठिकाणी देण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. तसेच ओंकारेश्वर महादेव मंदिरासमोर सभामंडपासाठी 15 ते 20 लाख रुपये निधी, सिल्लोड ते वरुड रस्त्याचं काम लवकर मार्गी लावणे, सिल्लोड वरुड लोखंडी पाईपलाईन करून मार्चपर्यंत फिल्टरचं पाणी उपलब्ध करून देणार असंही ते म्हणाले. वृत्तप्रतिनिधी हरिदास खंबाट, वरुड पिंपरी.